हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Underrated. अंडररेटेडचा मराठीत अर्थ रेट केलेले नाही किंवा पुरेसे मूल्यवान नाही, खूप कमी लेखणे, कमी महत्त्व देणे, न्यूनमूल्यन करणे, अवमूल्यन करणे, व्यक्ती किंवा वस्तू कमी हुशार, महत्वाची, चांगली इत्यादी मानणे होत आहे. अंडररेटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is seriously underrated as a writer. दुसरा वाक्य आहे, He is a very underrated poet. तिसरा वाक्य आहे, He is the most underrated player on the team. चौथा वाक्य आहे, He is still an underrated architect. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.